अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळी, आपणास माहिती असेल की आषाढी एकादशीपासून आपल्या म्हणजे आता आषाढ महिना सुरू आहे आपला आणि आषाढी एकादशीपासून आपल्या चातुर्मासाला देखील सुरुवात झाली आहे. इतका पवित्र हा चार महिन्यांचा काळ असतो बघा की या चार महिन्यांच्या काळामध्ये भरपूर व्रत, वैकल्य, नामस्मरण, तीर्थ क्षेत्रावरती म्हणतात ना की बा तीर्थक्षेत्रावरती जाऊन तिथे दर्शन घेणे असेल, तिथे स्नान दान करणे असेल, भरपूर अशा गोष्टी भरपूर सेवेकरी भरपूर जण करत असतात. तर या चातुर्मासाच्या काळामध्ये आणि त्यातल्या त्यात आता आषाढ महिन्यामध्ये आपणास माहिती असेल की आता सतरा जुलैपासून ते चोवीस जुलै म्हणजे दीप अमावस्येपर्यंत आषाढ नवरात्र कुलदेवीची सुरू होणार आहे. आता हे खूप लोकांना माहिती नसेल की कारण की भरपूर जणांना फक्त शारदीय नवरात्रोत्सव ही माहिती आहे, पण आपणास मा-, माहितीची एक गोष्ट म्हणून तुम्हाला सांगते की वर्षभरामध्ये तीन नवरात्र असतात. एक नवरात्र जी आपण खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतो, शारदीय नवरात्रोत्सव, पण दोन नवरात्र असतात ते अतिशय गुप्त नवरात्र असतात, चैत्र नवरात्र आणि आपली ही आषाढ नवरात्र. तर त्यातल्या त्यात आता मला एका ताईंनी काल परवा मेसेज केला की ताई या महिन्यामध्ये किंवा चातुर्मासामध्ये आपण कुलदेवीची पाठ किंवा सेवा करू शकतो का? तर हो, अत्यंत पवित्र असा हा काळ असतो. याच्यामध्ये तुम्ही भरपूर सेवा, भरपूर ज्या तुम्हाला इष्टदेवतांच्या सेवा, गुरूंच्या सेवा करायच्या आहेत, पारायण करायचे, तुम्ही सर्व काही करू शकता. पण त्यातल्या त्यात तुम्हाला सांगू इच्छिते, कुलदेवीची सेवा करायची असेल तर अत्यंत महत्त्वाचा हा काळ आलेला आहे, मग पर्वणीचा काळ आलेला आहे की तुम्हाला सतरा जुलैपासून ते चोवीस जुलैपर्यंत तुम्हाला आषाढ नवरात्र ही साजरी करायला भेटणार आहे. आणि या आषाढ नवरात्रीमध्ये तुम्ही कुलदेवीची भरपूर सेवा, नामस्मरण, स्तोत्र, मंत्र पाठ हे करू शकणार आहात. तर त्यातल्या त्यात आपल्याला या आषाढ नवरात्रामध्ये कुठली अत्यंत प्रभावी सेवा आहे, सर्वात प्रभावी सेवा आहे जी आपल्या कुलदेवीची साडेतीन शक्तिपीठांपैकी तुमची कुठलीही कुलदेवी असू दे, त्या कुलदेवीची ही सेवा असणार आहे. ती सेवा कशी करायची आहे, केव्हा करायची, नियम अटी काय आहे, त्या सर्वांचा माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. तसे नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित येईल. तर मंडळींनो, सतरा जुलै म्हणजे गुरुवारपासून त्या दिवशी कालाष्टमी आहे बघा. कालाष्टमी ही आपल्या कुलदेवीचा अत्यंत पवित्र वार मानला जातो. कालाष्टमी, दुर्गाष्टमी, पौर्णिमा, मंगळवार हे सर्व अतिशय पवित्र आणि अतिशय शुभ दिवस आपल्या कुलदेवीचे मानले जातात. तर आता सतरा जुलैला का-, कालाष्टमी आहे. कालाष्टमीपासून ते आपल्या, अ, द-, दर्श अमावस्या ज्या दिवशी आहे म्हणजे दीप अमावस्या ज्याला म्हणतो, चोवीस जुलैपर्यंत ही आषाढ नवरात्र चालू असणार आहे. आता ज्यांच्याकडे आषाढ नवरात्र पाळली जाते त्यांच्या घरामध्ये घट देखील बसवला जातो, अखंड दीप प्रज्वलन देखील केला जातो. पण आपल्याकडे तसं नाही आहे. खूप जणांकडे आषाढ नवरात्र ही पाळली जात नाही, म्हणजे घरामध्ये घट वगैरे बसवणे असेल, दीप प्रज्वलन असेल, या सर्व गोष्टी केल्या जात नाही. पण आपण ह्या सर्व जरी गोष्टी करत नसलो तरी सुद्धा आपण आषाढ नवरात्रामध्ये कुलदेवीची अत्यंत प्रभावी सेवा ती म्हणजेच काय, श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ जास्तीत जास्त प्रमाणात करू शकतो. तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा आता बघा सतरा ते चोवीस जुलै तर धरलं तर आठ दिवस होतात, म्हणजे सतरा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ दिवस होतात. तर या आठ दिवसामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त जर समजा तुम्हाला रोज एक पाठ करणं शक्य तर रोज एक पाठ करा, रोज दोन पाठ करणं रोज दोन पाठ करा, जेवढे तुम्हाला यथाशक्ती पाठ करणं शक्य असेल या आषाढ नवरात्रामध्ये दर्श अमावस्यापर्यंत तोपर्यंत तुम्ही तेवढे पाठ करू शकता आणि यथाशक्ती करा. असं नाही की एवढंच करायला पाहिजे तेवढंच करायला पाहिजे असं नाही. एक स्वतःला जेवढा वेळ आपल्याला भेटतो दिवसभरामध्ये आपण देऊ शकतो, कारण की कसं आहे ती सेवा आहे, कशी धावपळीमध्ये बडबड करून कशी गडबडीमध्ये करून ती जमणार नाही. आपल्याला ती आरामात व्यवस्थित समजून उमजून आणि मन म्हणजे मन शांत ठेवून चित्त शांत ठेवून आणि आपल्याला विश्वास ठेवून ती सेवा करायची असते. त्याच्यामुळे आपल्याला दिवसभरामध्ये किती वेळ मिळतो, केवढा वेळ मिळतो, आपण किती वेळ देऊ शकतो त्या सेवेला, त्याप्रमाणे ती तो आकडा तुम्हाला ठरवायचा आहे आणि तेवढी पाठ तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचे करायचे आहेत या आषाढ नवरात्रामध्ये. ज्यांना कोणाला खरंच सांगते साडेतीन शक्तिपीठांपैकी कुलदेवीची जी जी कोणती तुमची कुलदेवी असेल त्या कुलदेवीची स्मरणार्थ सेवा करायची इच्छा असेल, कुठली इच्छा असेल की कुलदेवीने ती इच्छा पूर्ण करावी, ती इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी सुद्धा किंवा कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी किंवा म्हणजे काही न मागता सुद्धा तुम्ही कुलदेवीची ही सेवा मनोभावे श्रद्धेने करू शकता. कारण की चातुर्मास चालू आहे, आषाढ महिना आहे, अत्यंत पवित्र महिना हे किंवा दिवस सुरू आहेत आपले, त्यामुळे या काळामध्ये आपण जास्तीत जास्त आपल्या कुलदेवी कुलदेवत पितरांची किंवा इष्टदेवतांची गुरूंची भरपूर सेवा जर केली तर अतिशय उत्तम ठरणार आहे. तर आता दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ कसा करायचा ते तुम्हाला सांगते. आता दुर्गा सप्तशती ग्रंथाची पोथी तुम्हाला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये कुठल्याही स्टॉलवर भेटून जाईल. ही पोथी अत्यंत प्रभावी आहे. मी तुम्हाला सांगू इच्छिते, श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा जर पाठ केला, जर समजा तुम्ही चौदा पाठ तुमच्या घरामध्ये केले तर तुम्हाला नवचंडी याग केल्याचं पुण्य प्राप्त होतं. म्हणून तुम्हाला सांगते आहे की जास्तीत जास्त पाठ करा. संकल्प की तुम्ही कधीही पाठ करू शकता. तर चार महिने पवित्र काळ असणार आहे, सगळीकडे पवित्र वातावरण असणार आहे. या चार महिन्याच्या काळामध्ये किंवा आता शारदीय नवरात्रोत्सव येईलच लवकरात लवकर, त्यावेळेस सुद्धा तुम्ही चौदा पाठ घरामध्ये नक्की करा आणि अनुभूती घ्या. मी खरंच सांगते, अशक्य गोष्टी शक्य होऊ शकतात या सेवेने. मला तर खूप चांगला अनुभव मागच्या वर्षी आलेला आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तो अनुभव देखील सांगेल, काय अनुभव आला आहे या पाठांचा मला. म्हणून तुम्हाला सांगते की खरंच सांगते, तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये शुभ कार्य घडावे असं वाटत असेल, घरामध्ये मंगल कार्य घडावी, घरामधले मुलं बाळा जे आहेत योग्य वर्ण वर्णावरती जावी, योग्य मार्गावर राहावी, नंतर शिक्षण योग्य रीतीने पूर्ण व्हावं, नंतर घरामध्ये संतान म्हणजेच प्राप्ती व्हावी किंवा घरामध्ये पाळणा हलावा, असे भरपूर काही गोष्टी असतील किंवा आर्थिक उत्कर्ष व्हावा संसाराचं जर वाटत असेल, आणि खरंच सांगेल कुलदेवी कुलदेवतांची सेवा करायला विसरू नका. गुरूंची सेवा तर आपण करतोच, ते तर आहेच आपल्यासोबतच, पण सोबतच गुरु सुद्धा ते कधी आपली इच्छा पूर्ण करतात, ज्यावेळेस आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद आपल्यासोबत असेल, पितरांचा आशीर्वाद आपल्यासोबत असेल, त्याच वेळेस आपल्या गुरु सुद्धा आपल्या पाठीशी असतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. म्हणून तुम्हाला सांगते, गुरु सुद्धा म्हणतात की आधी पितरांची कुलदेवी कुलदेवतांची सेवा करा, त्यांचं नामस्मरण करा, त्यांचं मूळ स्थानावर जाऊन त्यांचा मान सन्मान करा आणि त्यानंतर तुम्ही माझ्याकडे येऊन माझी सेवा करा, मगच, कारण की त्यांची आज्ञा असेल तरच मी तुमच्या इच्छा पूर्ण करू शकतो, हे आपले गुरु सांगत असतात. म्हणून तुम्हाला सांगते, गुरूंची सेवा जर करायची आहे, पारायण सर्व गोष्टी करायच्या आहेत, पण कुलदेवी कुलदेवता आणि पितरांना विसरायचं नाही. त्यांचा आशीर्वाद सोबत असेल आणि सोबत गुरु पाठीशी असेल आपल्या, त्यांची सेवा सोबत चालू असेल तर खरं सांगते अशक्य गोष्टी शक्य होतील. तुम्ही कल्पना केली असेल एखादी गोष्ट तुम्हाला ती मिळावी, पण तुम्हाला कुठेतरी वाटत असेल की नाही ही खूप मोठी गोष्ट आहे, माझ्याकडून होणार नाही किंवा अशक्य आहे, ती सुद्धा गोष्ट तुमच्या आयुष्यात शक्य होऊन सुद्धा जाईल, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. एवढी पॉवरफुल सेवा ही असते, एवढा सर्व काही आपल्या या कुलदेवी कुलदेवतांचा आणि पितरांचा आशीर्वाद आशीर्वाद हा असतो. तर नक्की सांगेल की ह्या हे जे पाठ आहे ते नक्कीच या नवरात्रीमध्ये करायला विसरू नका. आता पाठ कसे करायचे तुम्हाला सांगते. सर्वप्रथम मी सांगेल की आषाढ नवरात्रामध्ये उपवास करायची गरज नाही. ज्यांच्या घरामध्ये घट बसत ते उपवास वगैरे करतात किंवा उठता बसता उपवास करतात. पण तुम्हाला जर समजा उपवास झेपत नसेल किंवा तुमचं मेडिकल काही गोष्टी चालू असतील किंवा औषध पाणी चालू असेल किंवा नसेल शक्य तुम्हाला तर ठीक आहे, तुम्ही नाही उपवास केला तर चालेल, पण मनोभावे श्रद्धेने फक्त या पोथीचे पाठ करा. नवार्ण मंत्राची एक माळ किंवा जास्तीत जास्त माळ करा. नवार्ण मंत्र आपणास माहिती आहे की ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय या मंत्राची माळ करा, या मंत्राचा जप करा, जास्तीत जास्त प्रमाणात करा. आता ह्या पोथीचे पाठ कसं करायचं ते तुम्हाला सांगते. आता खूप जण काय करतात, या पोथीचे पाठ करायचे म्हणून काय करतात, फक्त ह्याच्यामध्ये एक ते तेरा अध्याय आहेत तेवढेच वाचतात. तेवढेच वाचायचं नसतं, याची पद्धत वेगळी आहे. तर आपल्याला आपल्याला ज्यावेळेस पाठ करायचा असतो त्यावेळेस आपल्याला अवतरणिकापासून वाचायचं असतं. पहिले आपल्याला काय करायचं असतं, स्वामींची एक माळ करायची असते. आणि सर्वप्रथम ज्या महिला ह्या हे पाठ करणार आहेत या आषाढ नवरात्रामध्ये, त्यांनी मी खरंच सांगेल कपाळी कुंकू, टिकली, गळ्यामध्ये मंगळसूत्र, कानातले असेल, नंतर हातामध्ये हिरव्या बांगड्या असतील, पैंजण असेल आणि पंजाबी पोशाख किंवा साडी परिधान जर केली तर अतिशय उत्तम. वाचन करताना सांगते आहे, विनाकारण कुठल्याही पोशाखावरती विनाकारण कुठलेही अलंकार सोडून पाठ करू नका, त्याचे तुम्हाला काही सुद्धा फायदा होणार नाही. मग तुम्ही चौदा करा किंवा किती जास्ती प्रमाणात एकशे आठ पाठ करा, पण तुमचे अलंकार, सौभाग्य अलंकार तुमचे व्यवस्थित पाहिजे. डोक्यावर पदर घेऊन किंवा पंजाबी ड्रेस घालून डोक्यावर ओढणी घेऊन जरी तुम्ही ते पाठ केले तरी सुद्धा चालणार आहे, पण नक्की सौभाग्य अलंकार परिधान करूनच ते पाठ करा, कारण की आपण देवीची सेवा करतो आहे, कुलदेवीची सेवा करतो आहे. आता हे पाठ आपण ज्या वेळेत तुम्ही करणार आहात त्यावेळेस धूपदीप लावायचा आपल्या देवघरामध्ये, कुठली वेगळी पूजा मांडणी करायची देखील गरज नाही. तुमच्याकडे नसेल आषाढ नवरात्र करत तर करायची गरज नाही, फक्त देवघरात जर तुम्ही पूजा केली कुलदेवी तरी सुद्धा चालणार आहे. तर धूपदीप लावायचा आहे, आसनावर समोर बसायचं आहे. आसनावरती बसून तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम स्वामींची एक माळ, नंतर नवार्ण मंत्राची एक माळ आणि त्यानंतर तुम्हाला पाठाला सुरुवात करायची आहे. आता अवतरणिकापासून सुरुवात करायची. अजून एक गोष्ट, सर्वप्रथम कुठलीही सेवा सुरू करताना आपल्याला जे आहे आपण जे बघा म्हणजे आपण सुरुवातीला जे पठण करतो ती म्हणजेच काय, प्रार्थना. तर ती प्रार्थना आपल्याला म्हणायची आहे. बघा सुरुवातीलाच इथे प्रार्थना सुद्धा दिलेली आहे आपल्याला. ही प्रार्थना अगोदर म्हणायची हात जोडून, त्यानंतर स्वामींची एक माळ, कुलदेवीची एक माळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या पाठाला सुरुवात करायची आहे. पाठ सुरू कुठून करायचा तर अवतरणिकापासून. अवतरणिकापासून ते आपल्याला क्षमा प्रार्थनापर्यंत वाचायचं असतं, तेव्हा तुमचा एक पाठ पूर्ण होतो. एक ते तेरा अध्याय वाचून तुमचा एक पाठ पूर्ण होत नाही, तर अवतरणिकापासून ते क्षमा प्रार्थनापर्यंत आपल्याला ते पाठ पूर्ण वाचायचे असतात.
आणि पाठ वाचत असताना एकदम मनातल्या मनात पण वाचायचं नाही, एकदम हळू पण वाचायचं नाही. आपल्या कानावर शब्द पडतील किंवा थोड्याशा मोठ्या आवाजात आणि इतरांना त्रास होणार नाही या आवाजात तुम्हाला ह्याचे पाठ करायचे आहे. कारण की ह्याचे जे देवीचे जे काही पाठ करायचे असतात पोथीचे, ते आपल्याला थोड्याशा मोठ्या आवाजामध्ये करायचे असतात, जेणेकरून आपल्या घरामध्ये जो काही वास्तुदोष असेल तो सुद्धा निघून जातो. आणि हो, या आषाढ नवरात्राच्या सुरू म्हणजे पासून किंवा तुम्ही कालाष्टमीपासून किंवा आता आता उद्या मंगळवार आहे, मंगळवारपासून तुम्ही घरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश जरी स्थापित केला तरी सुद्धा चालणार आहे. सोबतच आता तुम्हाला सांगते याचे नियम अटी काय आहेत. जर तुम्ही याचे पाठ करणार असाल, संकल्पयुक्त पाठ करणार असाल किंवा तुम्ही यथाशक्ती पाठ करणार असाल तर तुम्हाला नियम फॉलो करावेच लागतील. आता काही काही घरामध्ये चातुर्मास सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे घरामध्ये मांसाहार वर्ज्य असेल, चार महिने मांसाहार करत नसतील, कुठलं व्यसन वगैरे कुठल्याही गोष्टी त्यांचं सगळं काही बंद असेल तर अतिशय उत्तम. त्यानंतर खूप चांगल्याच गोष्टी आहेत. पण तुमचा मासिक धर्म जर या काळात असेल तर करू नका सतरा ते चोवीस जुलैपर्यंत. या जर कारण की एकदा तुम्ही पाठ सुरू केले तर मासिक धर्म आला तर परत तुम्हाला ते थांबवावे लागतील, त्याच्यापेक्षा मासिक धर्म येणार असेल तर करू नका. फक्त रोज नामस्मरण करा कुलदेवीचं त्या दिवसामध्ये तरी सुद्धा चालणार आहे. ज्यांचा मासिक धर्म असं काही नसेल तरी नक्कीच सांगेल मी की जेवढे तुम्ही पाठ ठरवले आहे, रोज एक पाठ, रोज दोन पाठ, ते पाठ करायचे तर आहेच, पण सोबतच आपल्याला नियम अटी सुद्धा पाळायचे आहेत. आपल्याला परान्न कडकडीत वर वर्ज्य करायचं, परान्न खायचं नाही, कोणाच्या घरचं, शेजारचं, पाजारचं कोणाचंही खायचं नाही. आता खूप वेळेस खूप व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, परत परत सांगणार नाही, पण परान्न वर्ज्य करायचं आहे. कुठलीही सेवा चालू असेल तर परान्न खायचं नाही. बाहेर गेलं तर स्वतःच्या पैशाने अन्न खाल्लं किंवा आणलं घरी ते खाल्लं तरी सुद्धा चालेल, पण बाहेरचं लोकांच्या पैशाने किंवा लोकांच्या घरचं कडकडीत बंद करायचं. फक्त आपल्या घरातल्या व्यक्तींच्या हातचं जेवण आपण खाऊ शकतो. सोबतच दुसरी म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये कुलदेवीची सेवा चालू असताना आपल्याला जे काही आहे म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन ते सुद्धा करावं लागणार आहे, कारण की कुलदेवीची सेवा आहे, नवरात्र चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगते आहे महिलांना. आणि सोबतच तुम्हाला घरामध्ये ज्यांच्या समजा पाळत नाहीत, म्हणजे चातुर्मास पाळला जात नाही किंवा मांसाहार वगैरे करतात तरी सुद्धा चातुर्मास असला तरी पण त्यांनी कडकडीत बंद करायचं. या नऊ म्हणजे या जेवढ्या तोपर्यंत तुमचे पाठ घरामध्ये चालू आहेत या आठ दिवसामध्ये म्हणजेच अमावास्यापर्यंत तर नक्कीच घरामध्ये मांसाहार कडकडीत बंद ठेवायचा आहे. तुम्हाला कुठलंही व्यसन नाही, कुठलंही घरामध्ये शांतता पाहिजे, एकदम आध्यात्मिक वातावरण कसं ठेवता येईल या नवरात्र आषाढ नवरात्रामध्ये ते तुम्हाला पाहायचं आहे. नाहीतर इकडे पाठ वाचायचा, पाठ वाचून झाले की थोड्या वेळाने आपल्या घरामध्ये किरकिर, भांडण किंवा कोणाला काही उणं तुणं बोलणे, मनामध्ये ईर्ष्या बाळगणे या सर्व गोष्टी करू नका, त्याचा काही सुद्धा फायदा होणार नाही. म्हणून तुम्हाला सांगते की आपलं जे नवरात्र आहे या नवरात्रीमध्ये जर तुमच्या घरामध्ये खरंच तुम्हाला पाठ करायची इच्छा असेल तर घरातलं वातावरण सुद्धा चांगलं ठेवा, आध्यात्मिक ठेवा, शांत मन ठेवा. होतात काही काही कुरकुरी होतात जेणेकरून आपलं मन भरकटतं, कुठेतरी आपल्या मनामध्ये वेगवेगळे वाईट विचार येतात, मग त्यापासून आपण सेवेपासून परावृत्त होतो किंवा पाठ वाचताना सुद्धा मनामध्ये नाही नाही ते विचार येतात आणि आपलं मन भरकटतं. तर होत असेल तर होऊ द्या, पण आपली एकाग्रता सोडायची नाही. पहिल्या दिवशी थोडंफार होईल, दुसऱ्या दिवशी थोडंफार होईल, पण आपली जर एकाग्रता किंवा आपली श्रद्धा जर पॉवरफुल असेल, अतिशय शंभर टक्के बरोबर पवित्र असेल तर नक्कीच तुमची ती सेवा सफल होऊ शकते आणि तुम्हाला त्याची पुण्यप्राप्ती होऊ शकते. म्हणून तुम्हाला सांगते की आषाढ नवरात्रामध्ये नक्कीच हे पाठ करा.
आणि खूप छान योग आलेला आहे, कारण की सगळे ज्यांना कोणाला कुलदेवीची सेवा करायची इच्छा असेल आणि कुलदेवीची म्हणजे काहीतरी स्मरणार्थ या चातुर्मासामध्ये सेवा करायची इच्छा असेल तर नक्कीच सतरा जुलै ते चोवीस जुलै म्हणजे दीप अमावस्येपर्यंत तुम्ही हे पाठ मनोभावे श्रद्धेने यथाशक्ती करा, नियम पाळून करा. आणि हो, ज्यांनी कुणी आणि ह्याचं उद्यापन कसं करायचं चोवीस जुलैला, तर तुम्ही तुम्हाला सांगू इच्छिते चोवीस जुलैला कसं आहे, तुम्ही ह्याचं उद्यापन साध्या पद्धतीने जरी केलं घरामध्ये तरी सुद्धा चालेल. पाठाचं संकल्पित सेवा असेल तर तुम्ही घरामध्ये गोडाधोडाचा नैवेद्य करा, शेवटच्या दिवशी तो देवीला दाखवा आणि देवीला दाखवल्यानंतर तुम्ही घरामध्ये आरती वगैरे करा, एखादी सवाष्ण कुमारिका आली तिला खाऊ घाला, गोडाचा नैवेद्य द्या, तिची ओटी भरा किंवा तिच्या आवडीच्या वस्तू कुमारिकाला द्या, असं करून तिच्या तिच्या पाया वगैरे पडून तिच्याकडून आशीर्वाद घ्या. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता जर तुम्ही खरंच करणार असाल तर, <clears throat> या आषाढ नवरात्रामध्ये पाठ करणार असाल तर. आणि जर नसेल कोणी येणार शक्य तर सरळ सरळ तुमच्या आजूबाजूला प्रति कुलदेवीचं मंदिर असेल तिथं तुम्ही देवीची ओटी भरली, ब्लाऊज पीस खरा नारळाने किंवा साडी खरा नारळाने तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. आता तुम्हाला माझा अनुभव सांगते, याचा सगळ्यात पॉवरफुल अनुभव काय आहे तुम्हाला सांगते या पाठांचा. साधी सुद्धा घेऊ नका, मी म्हणजे व्हिडिओ करते तुम्हाला सांगते, हलक्यात घेऊ नका, कारण खूप पॉवरफुल सेवा आहे. मी तुम्हाला सांगते, मागच्या वर्षी मला चिकनगुन्या झाला होता, गणपतीच्या एंडिंगला मला चिकनगुन्या झाला होता. तो इतका भयानक चिकनगुन्या झाला होता, तुम्हाला माहिती आहे चिकनगुन्यामध्ये खूप जास्त त्रास होतो, भयानक, अक्षरशः अंग पूर्ण आखडून जातं. मागच्या वर्षी मी व्हिडिओमध्ये कुठला तुम्हाला सांगितलं नाही की मला असा असा आजार झाला आहे, पण यावर्षी सांगते आता पूर्ण बरा झाला आहे. पण तो कसा बरा झाला मी खरं सांगते, आध्यात्मिक शक्तीने कुलदेवीच्या आणि गुरूंच्या आणि पितरांच्या आशीर्वादानेच तो बरा झाला. कारण की मी खरं सांगते, मी डॉक्टरकडे पण गेली होती चिकनगुन्या झाल्यावरती, तर सरळ डॉक्टरने सांगितलं की याच्यावरती कुठलाही औषध नाही आहे, तुम्हाला तीन महिने हा त्रास होणारच किंवा त्याच्यापेक्षा जास्त त्रास होऊ शकतो, फक्त आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्या आणि तुम्ही पथ्य पाणी पाळा, बस एवढाच करायला सांगितलं आणि आराम करायला सांगितला होता. तर बाकी ते त्यांनी सरळ म्हटलं की याच्यावरती कुठलं औषध नाही, फक्त एखादं इंजेक्शन मी देऊ शकतो किंवा पेन किलरची गोष्ट गोळी देऊ शकतो, जेणेकरून तुम्हाला ते खाल्लं की एक दिवसभर चांगलं वाटू शकेल तुम्हाला. नाहीतर काही काही तर आमच्या बिल्डिंग म्हणजे आमच्या जवळपास ती सातच चालू झाली होती मागच्या वर्षी चिकनगुन्याची. खूप जणांनी दवाखान्यात ॲडमिट झाले, साठ साठ सत्तर सत्तर हजार रुपये त्यांनी खर्च केले आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा त्यांना एक गोळी म्हणजे ॲडमिट होऊन परत घरी आल्यावर सुद्धा त्यांना रोज एक गोळी खावी लागत होती, त्यावेळेस त्यांना बरं वाटायचं, नाही तर त्यांचं अंग पूर्ण आखडून जायचं. पण आम्ही काय केलं, आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं की याच्यावरती काही उपाय नाही आहे, तुम्हाला ते सहन करावं लागेल, तीन महिने ते त्रास होईलच. तर ठीक आहे म्हटलं. आम्ही काय केलं, फक्त आयुर्वेदिक थोडंफार आम्ही चालू ठेवलं, आयुर्वेदिक औषधं किंवा आयुर्वेदिक चहा वगैरे चालू ठेवलं आम्ही सर्व गोष्टी, त्याने सुद्धा फरक पडला आहे इंटरनल. पण मी खरंच सांगेन, मी अक्षरशः वैतागले होते, अक्षरशः एवढा त्रास होता, पाय माझे जे पंजे होते, पायाचे पंजे ते पूर्ण सुजले होते, म्हणजे अक्षरशः म्हणतात ना हत्ती पाय कसं होतं त्याच्याप्रमाणे झाले होते, उठायला बसायला येत नव्हतं, पायात चप्पल जात नव्हती, कपडे घालताना सुद्धा त्रास व्हायचा मला, अक्षरशः एवढं परेशान झाले होते, सर्व गोष्टी करून बघितल्या होत्या. पण खरं सांगते, अक्षरशः मनापासून स्वामींना रोज प्रार्थना, तरी पण सेवा चालू होती बरं का, खुर्चीवर बसायची, देवपूजा सुद्धा जमेल तशी करायची, पण मी खुर्चीवर बसून का होईना पण सेवा करायची म्हणजे करायची, सेवेत खंड पडू दिला नाही, स्वामींची नित्य सेवेमध्ये खंड पडू दिला नाही. असं नाही की मला आजार झाला आहे मी सगळंच काही सोडून दिलं, तसं नाही, मी स्वामींची सेवा सुरू ठेवली. नंतर त्याच्यानंतर तुम्हाला माहिती असेल की बा आपली पितरांचा काळ येतो त्यावेळेस सुद्धा होळी जेमतेम सगळ्या काही गोष्टी केल्या, मी सर्व काय केलं, मिस्टरांनी सुद्धा मदत केली, ते तर झालंच. पण सगळ्यात महत्त्वाचं ज्यावेळेस नवरात्र आली, घरात घट सुद्धा बसवला मी, एवढं सगळं त्रास असून सुद्धा घरात घट बसवला आणि ते घट बसवताना संकल्प केला देवीसमोर की चौदा पाठ मी दरवर्षी करते, पण या वर्षी सुद्धा करणार आहे. पण माझा हा काही चिकनगुन्याचा आजार आहे, जे काही म्हणजे पायाला सूज आहे किंवा जो काही त्रास होतो आहे, ते नवरात्रीचे शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे नवमीपर्यंत माझा हा त्रास पूर्णपणे बरा होऊ दे, मला लवकरात लवकर या आजारातून बरं होऊ दे, असं मी खरं सांगते संकल्प सोडला होता आणि चौदा पाठ करायला सुरुवात केली होती. मिस्टर सुद्धा माझ्यासोबत करायचे आणि मी म्हणजे मिस्टर खाली देवासमोर बसून करायचे आसनावर बसून, आणि मी खुर्ची घेऊन खुर्चीवर आसन टाकून ते पाठ पूर्ण केले होते मिस्टरांसोबत. आम्ही दोघांनी नऊ दिवसामध्ये चौदा पाठ पूर्ण केले होते. मिस्टरांनी सुद्धा खूप साथ दिली त्यावेळेस. पण ते करत असताना सुद्धा मी खरं सांगते, तुम्हाला खोटं वाटेल पण मला माहिती आहे तो अनुभव काय आहे. मी खरं सांगते, हळूहळू माझ्या पायाची सूज पूर्णपणे कमी झाली होती. आणि मी खरं सांगते, जिथे मला मान म्हणजे खाली वाकून किंवा गुडघ्यावर बसून किंवा एकदा बसलं की उठायला येत नव्हतं, तो त्रासामध्ये सुद्धा मला देवपूजा मी करायची रोजची, घटाला पाणी घालणे असेल, माळ बदलणे, सर्व गोष्टी करायची, कारण की मिस्टरांना सकाळी सकाळी जॉब होता, तर सर्व गोष्टी होत्या. पण मी खरं सांगते, एवढा इतका शॉकिंग अनुभव आहे ना, नवमीला बरोबर मी सकाळी ज्यावेळेस पूजेला बसली आणि अचानक एकदमच उठली जागेवरून, कारण की मला उठायला सुद्धा धरून, एक तुम्हाला माहिती आहे उठायचं म्हटलं की आधार घेऊन पुढे ते धरून तो उठावं लागत होतं. पण त्यावेळेस मला नवमीला काय झालं माहिती नाही, पाठ वगैरे शेवटचा दिवस होता, उद्यापन होतं, नैवेद्य वगैरे सगळं होतं, देवीची ओटी वगैरे भरायची होती मंदिरात जाऊन. आणि त्यावेळेस सकाळी मी पूजेला बसले ना, अचानकपणे उठली पण एकदम खडकन आणि उठले, सर्व पूजा केली, इतका म्हणजे आनंद झाला. मी खरं सांगते, मी मिस्टरांना आनंदाने सांगितलं की मला काहीच त्रास होत नाही, मला उठायला बसायला सुद्धा येत आहे आणि पायाची जी काही सूज होती ती सुद्धा माझी पूर्णपणे कमी झालेली आहे, म्हणजेच कमी झाली होती, अक्षरशः कमी झाली होती. नवरात्रीपासून मी खरं सांगते मला इतका छान अनुभव आला ना, त्यानंतर मला ना कुठला त्रास झाला, ना कुठली गोळी खावी लागली, ना काही सुद्धा नाही. मी खरं सांगते, ज्यावेळेस मला खूप जास्त त्रास होता त्यावेळेस मी एखादी गोळी खायची म्हणजे ज्यावेळेस डॉक्टरांनी दिलं होतं, पण त्यावेळेस सुद्धा मी खरं सांगते नवमीचे पाठ संपले, नवमीला माझा काही अनुभव आला, त्यानंतर ना कुठली गोळी ना कसलंच काही, आज तागायत मला चिकनगुन्याचा काही सुद्धा त्रास. काही काही जण म्हणतात की तो शरीरामध्ये मुरतो आणि तो नंतर सुद्धा उद्भवतो प्रत्येक वर्षी, पण नाही, खरं स्वामींच्या कृपेने आणि कुलदेवीच्या कृपेने, खरं सांगते कुलदेवी कुलदेवतांच्या आणि पितरांच्या आशीर्वादाने तो त्रास मुळासकट पूर्णपणे बरा झाला. काही सुद्धा त्रास झाला नाही, कुठले डॉक्टर नाही, कुठलं काही सुद्धा ट्रीटमेंट नाही, मोठमोठे पैसे सुद्धा गेले नाही. मी खरं सांगते, घरच्या घरी बसून मी फक्त सेवेने मला हा अनुभव आलेला आहे. म्हणून सांगते की असे अनुभव येतात, फक्त ती श्रद्धा पाहिजे. आणि मला विश्वास होता की मी कुलदेवीची पाठ करते आहे आणि कुलदेवी माझ्या मला या आजारातून पूर्णपणे बरी करणार, हा सुद्धा मला विश्वास होता आणि हा विश्वास सुद्धा ठेवावा लागतो त्या सेवेवरती, त्यावेळेसच आपल्याला अनुभूती येत असते. नक्कीच करून बघा. चातुर्मास आहे, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करा, किंवा आता जर तुम्हाला नवरात्रीत वेळ भेटला, अशा नवरात्रीमध्ये जर सेवा कराल तर त्यावेळेस सुद्धा करा, पण नक्कीच मनोभावे करा. मी खरं सांगते, कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद जर सोबत असेल, पितरांचा आशीर्वाद असेल, तर सर्व काही गोष्टी शक्य आहे आयुष्यामध्ये. त्यांचा आशीर्वाद असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही कितीही मेहनत करा, कष्ट करा, कितीही काही करा आणि कुलदेवी कुलदेवतांचा आणि पितरांचा, गुरूंचा जर तुम्हाला विसर पडला असेल, अध्यात्माचा विसर पडला असेल तर पूर्णपणे तुमचं झिरो आहे. सगळ्या गोष्टी त्या सगळं व्यर्थ आहे. तुमची जी मेहनत आहे, कष्ट आहे, सगळं काही व्यर्थ आहे. कुठे ना कुठे तुम्हाला नुकसान होणार, काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स घरगुती कामावर भरपूर प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. मग तुम्हाला कळत नाही काय करून काय नाही आणि मग लोक नैराश्यात जातात आणि विविध प्रकारचे वाईट पावलं उचलत असतात. तर ते तुमच्या आयुष्यामध्ये घडू नये असं वाटत असेल तर नक्कीच अध्यात्माला साथ द्या, अध्यात्मामध्ये राहा. जास्त काही वेळ द्यायचा नसतो, दिवसभरातून थोडासा वेळ द्यायचा असतो अध्यात्माला, तर नक्कीच तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.